लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, सर्वत्र शांतता राहावी यासाठी पोलीस दलाच्या वतीने शहरामध्ये पथसंचलन करण्यात आले.
सर, काय नेमका आज कार्यक्रम होता पोलिसांचा, पोलीस मार्च होता?
जय हिंद, जय Maharashtra. मी DCP zone 1 Nitin Bagate. Chhatrapati Sambhajinagar police दलातर्फे आज झोन 1 हद्दीमध्ये आम्ही लोकसभा इलेक्शन 2024च्या अनुषंगाने आज टोटल 6 कंपनी आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस दल यामध्ये 6 कंपन्यांमध्ये CISF, BSF, Kerala police, Karnataka police तसेच आमची
ಇಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೊಡೋದಂಗೆ.